श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीची एनर्जी काय आहे हे आपण चेक करणार आहोत. येस, लव्ह लाईफ खूप छान राहणार आहे. ज्या लव्ह लाईफसाठी किंवा आयुष्यामध्ये तुम्हाला एक प्रपोजसुद्धा येताना दिसत आहे. सी, कोणाच्या तरी लाईफमध्ये प्रपोज येत आहे असं सुद्धा दिसत आहे. एकमेकांच्यामध्ये खूप छान असं सेलिब्रेशन किंवा कोणीतरी प्रपोज एकमेकांचे एक्सेप्ट करत आहेत असं सुद्धा दिसत आहे. पण ही झाली लव्ह रिलेशनची एनर्जी. पण तुमच्या आयुष्यामध्ये अबंडन्स किंवा पैशाचा काही काही इश्यू असला, कामाचा शरीरावरती ताणतणाव असला, आशावादी राहू नका तुम्ही आणि कष्ट तर करतच राहा, मेहनत करत राहा, पण स्वतः इतका त्रास करून घेऊ नका की रात्रीची झोप उडेल. स्वतः शरीराकडे पण लक्ष द्या. डोकं, सर्दी वगैरे ताप होण्याची शक्यता आहे, हे सुद्धा तुम्ही मेंटेन करा. स्वतःला पुरेपूर झोप द्या. शरीर चांगलं तर आपण चांगलं आहात किंवा आपण स्वतः व्यवस्थित असेल तर आपल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ शकतील. जी मेहनत घ्यायची आहे ती ते तुम्ही घेतच आहात, पण लढाई झगडा पण करू नका, वादविवाद कुणासोबत करू नका. आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये हे बघा, 8 number, 8 of wands, quickly आठवडा पूर्ण व्हायच्या अगोदर येणाऱ्या आज रविवार आहे, पुढच्या रविवारपर्यंत, शनिवारी रविवारी ह्या 2 दिवसामध्ये जे काम तुमचं आठवड्यात होणार नाही आहे ते त्या 2 दिवसामध्ये होऊन जाईल. उगाच तुम्ही स्वतःला ताणतणाव देऊन स्वतःच्या शरीराला त्रास करून घेऊ नका. आणि हे स्वतः परमेश्वर तुमच्यापर्यंत पोचवत आहे. तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला स्वतः मिळत आहे. वरवरून दाखवू नका की मी खूप चांगला आहे, माझ्याकडे अबंडन्स आहेत, मी श्रीमंत आहे, हे दाखवण्याची चूक तुम्ही करू नका. शरीर जपा, शरीराला त्रास देऊ नका आणि आशावादी राहू नका. जे कष्ट करत आहात त्याचं कर्म म्हणजे जे होणार आहे ते होणार आहे. जे कष्ट केलेलं आहे त्याची आशावादी राहून जे बघत आहात ते 8 दिवसामध्ये तुमचं स्वतःहून कंप्लीट होताना दिसत आहे. तुमचं चॅप्टर पूर्ण ह्या आठवड्यामध्ये क्लोज होणार आहे आणि लव्ह रिलेशन या आठवड्यामध्ये खूप छान राहणार आहे. कुणाचं तरी प्रपोज तुमच्यापर्यंत येताना दिसत आहे आणि ही वृषभ राशीसाठी ही रीडिंग आहे. श्री स्वामी समर्थ. एनर्जी मॅच झाली असेल तर नक्की कमेंट करून मला सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.